पितानेच विवाहित मुलीला आणि तिच्या प्रियकराला हातपाय बांधून विहिरीत फेकले नांदेडच्या उमरी तालुक्यातील करकळा शिवरातील ही दुर्दैवी घटना समोर विवाहित प्रियशीला सासरी जाऊन भेटणाऱ्या प्रियकराला सासरच्या मंडळींनी आक्षेपारी अवस्थेत पकडले आणि तुमची मुलगी आम्हाला लागत नाही घरी घेऊन जा सासरच्या मंडळींनी मुलीच्या वडिलाकडे तक्रार केली आणि मुलीच्या वडील काका आणि आजोबा यांनी मुलीला गावाकडे घेऊन जात असताना विवाहित लेकीसह तिच्या प्रियकराचा खून केल्याची घटना समोर आली आहे यातील तिन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून रात्री बारा वाजेपर्यंत दोघांचे मृतदेहातून हो ही घटना घडली असल्याचे समोर आले आहे यातील तिन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात असल्याची माहिती भोकर अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले तर माझ्या मुलाला फोन करून मुलींनी बोलून घेतले असल्याचा आरोप देखील मृत मुलांच्या वडिलांनी उमरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून माध्यमाशी बोलताना सांगितले आहे आज उमरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शेत एका शेत शिवाऱ्यामधील विहिरीमध्ये आम्हाला दोन बॉडी आहेत अशा माहिती मिळाली त्यावरून आम्ही शोध घेतला असता तिथे दोन बॉडीचा शोध चालू आहेत घटना थोडक्यात अशी आहे की संबंधित मुलगी जी आहे ती लग्न झालेली असून ती तिच्या नवऱ्याच्या गावी राहत होते आणि मुलगा जो आहे तिच्या माहेरच्या गावचा आहे आणि तो तिला भेटण्यासाठी तिच्या गावी गेलेला होता आणि ही स तिच्या घटना तिच्या घरच्यांना कळाल्यानंतर तिच्या माहेरचे लोक गेले आणि त्यांनी त्यांना वापस घेऊन येताना रस्त्यातच मारलं आणि विहिरीमध्ये टाकलं असं थोडक्यात माहिती आम्हाला मिळालेली आहे आणि सध्या मुलीची बॉडी मिळालेली आहे आणखी मुलाची बॉडी मिळालेली नाही पुढील घटनेचा जे आहे ते तपास आणखी पोलीस करत आहेत या सध्या तरी तीन आरोपी आहेत आणि ते ताब्यात आहेत आणि पुढील अधिक तपास चालू आहे प्रेम प्रकरणातूनच घडली असं असका बोला मुलीनं सर फोन करून त्याला बोलवून घेतली आणि माझा माल मुलगा गेला तिथे गेल्याच्या नंतर त्याला पकडलं पकडल्याच्या नंतर माझ्या मुलानं त्याच्या मित्राला फोन केला महेंद्राला महेंद्र मला फोन केला की तुमच्या मुलाला असं असं पकडलं लगेच मी आणि पकडलं त्याला आपली माणसं घेऊन या काय ते मिटून घेऊन हे करू मग मी माझ्या माणसाकडे आलो आणि असं अशी घटना झाली आहे आपण गोळीवाला जाऊ मग आम्ही निघाल्या मग तिथून आम्ही जाण्याच्या अगोदरच त्याला तिथून गायब केलं माझ्या एका भावानं तिथे एक आमच्या सासवाडी आहे त्याची तिथं होता ती मला फोनवर सांगला की असं असं झालं त्याला इथून घेऊन गेलेत मानहार करून घेऊन गेलेत आणि असा कांदच रस्त्यानं इकडून शेता शेतानं घेऊन चाललेत नाही आम्ही इकडून चालले म्हणलं आम्ही तिकून मधूनच आल्या आम्हाला घटली नाही मग हुडकून हुडकून आम्ही शेवटी थोडं समोर गेल्यावर माणसं दिसली आम्हाला की असं असं झालं म्हणून तिथं आम्हाला असं मारून टाकलं म्हणायचं काय तुम्ही आम्ही काहीच पाहिलं नाही फक्त चर्चाच ऐकलं तिथं हिरे मध्ये मारून टाकलं म्हणून लग्न झालं होतं मुलीला गोळे गोळा दिल एक वर्ष झालं एक वर्ष झालं आता ह्याच्यानंतर काय मुलगी फोन करत होती काय होती आम्हाला माहित नाही सर हे आजच कळलं की मुलाला बोलून घेतली म्हणायचं म्हणजे तिथं तिथं गेल्याच्या नंतर फोन आल्यावरच कळलं की माझा मुलगा तिथं गेला म्हणायचं काय काय आता मागणी काय आता काय मागणी सर आम एकतर माझ्या मुलाचं वय अठरा झालेली नाही सोळा सतरा वर्षाचा मुलगा आहे माझा न्याय भेटव कोण कोण मारला काय झालं वडलानं पोरीच्या वडिलांना आणि तिघा बाप लोकांना मारले